नमस्कार, मी Vaishali, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला मस्त असं खमंग तव्यावरलं पिठलं कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर हे पिठलं खायला खूप टेस्टी लागतं. तव्यावरलं म्हटलं की लवकर असं झटकीपट असं बनवून तयार होतं. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर Vaishali MadhurBhoj Recipe चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालतीये. तर हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घालू शकता, जसं तुम्हाला तिखट हवे त्या पद्धतीने घालायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालतीये. तर लसूण आपल्याला थोडा जास्तच घालायचा आहे, म्हणजे याच्यामुळे छान पिठल्याला खूप छान अशी चव येते, त्यामुळे लसूण थोडा जास्तच घालायचा आहे. आणि याला आपण छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मी अशा प्रकारे हे वाटण असं तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं हे हिरव्या मिरच्याचं वाटण इथं तयार झाले. आता आपण पिठलं तयार करून घेऊया. तर इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर हा लोखंडी तवा आहे, यावर मी हे पिठलं तयार करून घेतेय. तर तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर तुम्ही कोणताही तवा घेऊ शकता. आता तवा चांगला गरम झालेला आहे, यामध्ये आपण तेल घालूया. तेल अंदाजानुसार थोडं जास्तच घालायचं. नेहमी तुम्ही 1 पळी तेल घालत असाल तर इथे मी 1.5 पळी तेल घालतीये. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, यामध्ये मी थोडेसे जिरे घालतीये, थोडीशी मोहरी. जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये आपण ही वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि यामध्ये व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. जो हिरव्या मिरच्याचा आणि लसणाचा जो कच्चापणा आहे ते यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढं छान परतून घेताल तेवढं आपलं पिठलं खायला खूप चवदार लागतं, त्यामुळे याला व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. तर इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, नाहीतर आपलं हे हिरव्या मिरच्याचं वाटण इथं करपू शकतं, त्यामुळे लो फ्लेमच ठेवून आपल्याला हे व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. आता हे व्यवस्थित चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कांद्याची पात घालतीये. जर तुम्हाला कांद्याची पात हवी नसेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदा देखील यामध्ये घालू शकता, पण कांद्याच्या पातीमुळे पिठल्याला खूप छान अशी चव येते, त्यामुळे कांद्याची पात आवर्जून घाला आणि यालाही व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये मी थोडीशी मेथी घालतीये. तर साधारण ही मूठभर अशी मेथी आहे आणि ही याच्यामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मेथीमुळे त्याला छान चव पण लागते, तर पिठलं खूपच असं जबरदस्त लागतं.
आता यामध्ये मी थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर आपल्याला थोडी जास्तच घालायची आहे, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो आणि पिठलं खाताना खूपच छान असं चवदार लागतं. आता हे व्यवस्थित चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घालतीये आणि यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बेसन पिठाला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे साधारण 1 ते 2 मिनिट चांगलं भाजून घेऊया. तर इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर ठेवू नका, नाहीतर आपलं हे बेसन करपू शकतं. त्याच्यामुळे लो फ्लेमच ठेवून आपल्याला हे बेसन पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. याला एक छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं छान याला भाजून घेताल तेवढं छान आपलं पिठलं खूप छान असं चवदार आणि एकदम खमंग असं लागतं. त्यामुळे याला असं भाजून घेणं खूप गरजेचं आहे. तर 1 ते 2 मिनिटांनंतर या बेसनचा मस्त असा खमंग वास यायला लागलेला आहे, म्हणजे आपलं बेसन पीठ छानपैकी भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर इथे मी 1 ग्लास पाणी घालतीये आणि याला व्यवस्थित असं परतून घेऊया. ज्याच्यातल्या गाठी वगैरे आहेत त्या अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि याला व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. तर इथे तुम्हाला साधारण हे पातळ वाटत असेल, जसं जसं ते छान शिजत येतं त्याला छान असा घट्टपणा येतो आणि याला सतत असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं त्याला छान असं परतून घेताल तर त्याला छान असं तेल सुटलं जातं आणि पिठलंही छान असं घट्टसर व्हायला लागतं. त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. तर 1 ते 2 मिनिटांनंतर या पिठल्याला बघायला छान असा घट्टसरपणा यायला लागलेला आहे. अजून याला आपण 1 ते 2 मिनिट चांगलं परतून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर Vaishali MadhurBhoj Recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर 1 ते 2 मिनिटांनंतर आपलं बघा आपलं पिठलं खूप जबरदस्त तयार झालेलं आहे, मस्त त्याला घट्टसरपणा आलेला आहे. तर असं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बघा आपलं पिठलं खूपच छान असं तयार झालेलं आहे. तर इथे गॅस बंद करून घेऊया. तयार आहे आपलं हे तव्यावरलं गरमागरम बेसन. तर हे पिठलं तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही मस्त असं खमंग आणि गरमागरम तव्यावरलं पिठलं घरी नक्की ट्राय करा. माझी खात्री आहे तुम्हाला ते नक्कीच आवडेल.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Vaishali MadhurBhoj Recipe चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशा छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.